आमदार राजुभैय्या नवघरे यांच्या हस्ते दहा कोटी रुपये निधीच्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन. औंढा नागनाथ तालुक्यातील येळी फाटा ते चिंचोली निळोबा या दुधगावकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी दहा कोटी रुपये मंजूर झाले आहेत. आमदार राजुभैय्या नवघरे यांच्या उपस्थितीत या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमास चिंचोली निळोबा येथील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निधी न पडल्यामुळं आपला जो विकासाचा टप्पा आहे तो थोडासा कमी झाला होता. या विभागामधून आपल्या इकडे येणारे लोक, जवळ बाजार मार्केट कमिटीकडे जाणारे लोक असतील, या सगळ्यांसाठीच हा रस्ता अत्यंत महत्वाचा आहे. आणि जिल्हा सरहद रस्ता असल्यामुळं दोन जिल्हा जोड दोन जिल्हे जोडण्याचं काम त्या माध्यमातून होणार होतं. पण या रस्त्याची दयनीय अवस्था मागच्या कित्येक काळापासून सगळीच कार्यकर्ते सातत्यानं उखळी सर्कल असेल, माथा सर्कल असेल, इथले सातत्याने या रस्त्याची मागणी करत होते. पण आता आपण हा रस्ता मंजूर केलेला आहे आणि आज त्याचं भूमिपूजन हे सगळ्या नेते मंडळीच्या हस्ते आपण केलेलं आहे. मग आता आपल्याही सगळ्यांचं काम आहे की एका किलोमीटरला आपण एक कोटी रुपये जवळपास टाकले सर, आणि हे रस्ता अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने झाला पाहिजे. यासाठी आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे कलेक्टर साहेब असतील, शिंदे साहेब असतील, हे तर काळजी घेतीलच, पण हा रस्ता तुमच्या आमच्यासाठी जाणारा रस्ता आहे. आपल्या विभागातील शेतकऱ्यांना त्याचा शेतीमाल तालुक्यापर्यंत पोहोचवायचं काम असेल, रोजचा रहदारीचा प्रश्न प्रश्न असेल, रोज आपल्याला ज्या दैनंदिन गरजा भागविण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जाणारा रस्ता आहे, त्यामुळे याची क्वालिटी गुणवत्ता राखण्याचं काम जसं गुत्तेदाराची जबाबदारी, जशी इंजिनियरची जबाबदारी, त्याच पद्धतीने आपल्याही सगळ्या ग्रामस्थांची आणि नागरिकांची जबाबदारी की हा रस्ता कशा पद्धतीने व्हायलाय त्यासाठी आपण लक्ष दिलं पाहिजे. आताच दराडे साहेबांनी एक प्रश्न उपस्थित केला की तिथं बाबा हा रस्ता चांगला करण्यासाठी इंजिनियर प्रयत्न करतील, पण त्याचबरोबरीनं गुत्तेदार पांडजी मामा तुमच्या पक्षाचा आहे, त्याच्यामुळे आपण त्यालाही सांगा, एक तर गुत्तेदारी करावं नाही तर राजकारण करावं, पण त्या गुत्तेदारांना ते रस्ता चांगला क्वालिटीचा ठेवला पाहिजे. निश्चित आपण तिथं त्यांनी तिथं काम भरल्यानंतर त्याचं लायसन असल्यावर त्या माणसाला गुत्तेदारीचा गुत्तेदार भेटत असते, पण हे करत असताना त्याचा राजकारणाचा उपयोग करून तिथं कुठेतरी त्याचं काम लांबवायचं काम असेल, कारण तुमचं आपण रस्त्याचं काम आपण सुरू केलं, अनंत असन तुम्ही अनंत आहे इथं, तुम्ही दोघांनी आम्हाला रस्त्याचं काम सांगितलं होतं, आम्ही मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून बाकीचे रस्ते कट करून बाबा त्या गावाला जवळपास सात किलोमीटरचा रस्ता दिला, पण ते सुरू होता होताच आठ महिने लागले. आता हे रस्ता मंजूर होऊन कलेक्टर साहेब किती दिवस झाले? आठ महिने झाले. आठ महिने निवडणुकीच्या आधी पूर्ण होत होता रस्ता, पण त्याची वर्क ऑर्डरच करून घेण्या गेली. आता आम्ही त्या दिवशी एस सी ला बोलून या रस्त्याची वर्क ऑर्डर करून घेतली, बरोबर?
मार्चमध्ये आपण बोलल्यामुळे झाली.
म्हणजे आपण मंजूर करून आता तुम्हाला याची प्रतीक्षा करावी लागत असेल किंवा मागच्या टर्मला आमदाराला आपण मतदान दिलं तर मग काहून रस्ता झाला नाही, ह्या गोष्टी सगळ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे असतात. त्यामुळे मी आपल्याला सगळ्याला सांगतो की आपण हा रस्ता करून घेण्यासाठी कलेक्टर साहेब काम करतील. आपणही यांचे नंबर ठेवा, गुत्तेदाराचा नंबर ठेवा आणि कवा सुरू होणार आहे काय नाही त्याचा पाठपुरावा करा. आम्ही आज इकडे उद्घाटन करून गेलो की अशा आज आम्हाला दुसरे सात आठ गाव आहेत. आता आम्ही इथून गेल्यानंतर दरवेळेस त्या कार्यक्रमाचा पाठिंबा करू शकत नाही, पण नागरिक जर जेव्हा तिथं तिथे जागरूक झाले तर तिथं मग कोणी गुत्तेदार असू द्या, इंजिनियर असू द्या, डॉक्टर बरोबर सांगितलं तर या सगळ्यांना त्याचा पाठपुरावा करून हे कामं करावं लागत असतात. आपण निश्चित या कामाच्या बाबतीमध्ये दर्जा राखण्याचं काम इंजिनियर कलेक्टर साहेब करतील. आपण बाकीच्या इथं कामाची मागणी केली आहे, त्यामध्ये प्रवीणराव तुम्ही मागच्या काळात सांगितलं, आपल्या गरड मामानं आपले सरपंच असतील, आपल्या गावातून तुम्ही असताल, योगेश असतील, प्रवीणराव असतील, यांनी सगळ्यांनीच मागणी केली होती की आपल्या इथं व्यायामशाळेची आपण मागणी केलेली आहे, त्याचं साहित्य सुद्धा या आठ दिवसामध्ये आपल्या गावामध्ये येईल. हा मी शब्द तुम्हाला देतो की ज्याच्या माध्यमातून तरुण पिढीला तिथं व्यायाम करण्यासाठी त्याच्या बाबतीमध्ये ते साहित्य.